राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भगवान राम यांना मांसाहारी संबोधल्याचा वाद थांबत नाहीये. धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी त्यांच्यावर पुणे, शिर्डी आणि मुंबईत तीन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. भारतीय दंड संहितेच्या कलम दोनशे पंच्याण्णव अंतर्गत आव्हाड यांच्या विरोधात F I R दाखल करण्यात आली आहे.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात, की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता.
पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्व नाही तर भावनांना महत्व आहे. आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.